मे महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या हवामानात मोठे बदल होणार आहेत, पण त्याआधी एप्रिल महिन्याचे 2 दिवस असणार आहेत शेवटचे, ते सुद्धा धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्रातलं हवामान पुढचे 2 ते 3 दिवस कशा प्रकारचं असणार आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सॅटेलाइट इमेज आपण पाहूयात की कशा प्रकारची परिस्थिती सध्या भारत असेल किंवा महाराष्ट्रावर आहे. इकडे जर बघा तुम्ही बघितलं तर दक्षिण भारतामध्ये जे काही पावसासाठी अनुकूल परिस्थिती होती, पावसाचं वातावरण होतं, ते कमी झालेलं आहे. महाराष्ट्राचा भाग जर आपण बघितला तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अजून सुद्धा काही ठिकाणी आपल्याला पावसाचे ढग पाहायला मिळतात. मॅप वाईज आपण पाहणार आहोत कशा प्रकारचे अंदाज दिलेले आहेत, कुठे कशा प्रकारे पाऊस पडणार आहे किंवा कशा प्रकारचा अंदाज आहे, heat wave कशा प्रकारे आहे. मॅप आपण पाहूयात की हवामान विभागाने काय अंदाज दिलेला आहे. 28 तारखेचा अंदाज जर तुम्ही इथे बघितला तर या भागामध्ये बघा गडचिरोली, त्याचबरोबर चंद्रपूर, वर्धा, अमरावती, नागपूर आणि भंडारा, गोंदियामध्ये आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गडचिरोलीमध्ये तर ऑरेंज अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच काय तर या सगळ्या भागामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह, वादळी वाऱ्यासह पाऊस येऊ शकतो. इकडे जर बघितलं तर पुणे, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली या सगळ्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती 28 तारखेला. तुमच्या भागामध्ये 28 तारखेला याप्रमाणे पाऊस पडला का आम्हाला सांगायला विसरू नका. हळूहळू पुढचे 2 दिवस महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. उन्हाचा पारा थोडा कमी झालेला पाहायला मिळणार आहे, कारण 29 तारखेला इथे जर तुम्ही बघितलं तर फक्त 3 ठिकाणी हिंगोली, परभणी आणि नांदेडमध्ये heat wave पाहायला मिळते. म्हणजे 40 डिग्री सेल्सिअसच्या आसपास या भागांमध्ये वातावरण जाईल, तापमान जाईल. पण या बाजूला जर तुम्ही विदर्भात बघितलं, गडचिरोली, नागपूर, वर्धा, चंद्रपूर ज्या ठिकाणी 45 डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान गेलेलं पाहायला मिळत होतं, त्याच ठिकाणी आता पाऊस पडणार आहे. त्याच ठिकाणी आपल्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह, वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. विदर्भातील अनेक भागांमध्ये सध्या उन्हाचा पारा कमी होणार आहे आणि अवकाळी पाऊस येणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. 29 तारखेचा अंदाज होता. 29 तारखेला महाराष्ट्रात कुठेच heat wave नसणार आहे, कुठेच उन्हाचा पारा चढणार नाहीये. म्हणजेच काय तर तापमान जे आहे ते कमी आपल्याला पाहायला मिळणार आहे, पण अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 30 तारखेचा अंदाज पाहणार आहोत. 30 तारखेला महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असेल, पुढचा मॅप आपण पाहूयात. 30 तारखेला, 30 तारखेचा अंदाज काय आहे. 30 तारखेचा मॅप जर आपण बघितला तर जळगावमध्ये heat wave आहे. त्याचबरोबर आता इकडे बघा पावसाची शक्यता हळूहळू कमी आहे, पावसाचा जोर जो आहे तो ओसरू लागलेला आहे आणि पुन्हा एकदा 30 तारखेनंतर heat wave ची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उन्हाचा पारा चढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जालना, बीड आणि जळगावमध्ये आपल्याला heat wave पाहायला मिळतेय. तर तिकडे दुसरीकडे जर बघितलं नांदेड, परभणी, हिंगोलीमध्ये सुद्धा heat wave आहे. म्हणजेच मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा उन्हाचा पारा चढणार आहे. 30 तारखेला नागपूरमध्ये तीच परिस्थिती असेल. नागपूरमध्ये काही भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल तर काही भागांमध्ये म्हणजेच वर्धा, चंद्रपूर आणि नागपूरमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे.
30 तारखेमध्ये सुद्धा काही भागांमध्ये heat wave आहे तर काही भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. गेले 2 ते 3 दिवस आपण बघितलं तर अवकाळी पावसाचं सावट महाराष्ट्रावर आहे. खास करून विदर्भामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. उन्हाचा जो पारा आहे तो अनेक भागांमध्ये कमी झालेला पाहायला मिळतोय. 29 तारखेला सुद्धा हीच परिस्थिती असेल, पण 30 तारखेला हळूहळू हीटवेव्हची शक्यता जास्त जी आहे ती मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात आलेली आहे आणि पावसाचा जोर 30 तारखेनंतर पुन्हा कमी होऊन मे महिन्याची सुरुवात कडक अशा उन्हाने होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन तुम्हाला काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.